आध्यात्मिक विचार. जन्ममरणाच्या बंधनातून कोण सोडवू शकतो? फार वर्षांपूर्वी अलकावती नावाचे राज्य होते. तेथील राजा धर्मवीर फार आस्तिक आणि धर्मवान होता. तो सतत साधुसंतांच्या सेवेत तत्पर असायचा आणि धर्मचर्चेत त्याला फार रस होता. एके दिवशी धर्मवीर राजाने राजपंडितांना बोलावून अतिशय कडक शब्दात आज्ञा केली की राजा परीक्षित सुखदेवांकडून भागवत पुराण ऐकून मोक्षाला गेला झाला होता. त्याला फक्त सातच दिवस लागले. आता मलाही सर्व बंधनांतून मुक्त होण्याची इच्छा आहे. तुम्ही मला मुक्त करण्यासाठी सहाय्य मागतोय. मला मुक्त करण्यासाठी मी तुम्हाला एक महिन्याचा अवधी देत आहे, जेणेकरून मला मोक्ष मिळू शकेल. आणि जर तुम्ही असे करण्यात यशस्वी झालात तर मी तुमची सर्व संपत्ती मालमत्ता जप्त करीन आणि तुम्हाला मृत्यूदंडाची शिक्षा देईन. या आदेशाने सर्व राजपंडित फारच चिंतेत पडले आणि या चिंतेने त्यांना जेवणही गोड लागेना. ते जेवूही शकत नव्हते आणि झोपूही शकत नव्हते. त्याचा ताण दिवसेंदिवस वाढतच चालला होता. एके दिवशी त्यातला एक पंडित आपल्या कुटुंबासमवेत जेवत असताना योगायोगाने त्याचा मुलगा त्याच्यासोबत जेवणासाठी बसला. तो नेहमी जेवायला वेगळे बसत असे. राजपंडिताला कामाचा व्याप भरपूर असल्यामुळे त्याला क्वचितच आपल्या वडिलांचे दर्शन व्हायचे. आज मात्र दोघे पिता पुत्र सोबत जेवायला बसले होते. जेवण करत असताना मुलाच्या लक्षात आले की पिताश्री खूप उदास दिसत आहेत. त्याने वडिलांना त्याच्या दुःखाचे कारण विचारले. राजपंडित उत्तर देण्यास टाळाटाळ करत होते, कारण त्यांना आपल्या मुलाकडून सल्लामसलतीची काहीच अपेक्षा नव्हती. मग त्याच्या आईनेच त्याला चिंतेचे संपूर्ण कारण सांगितले. ते ऐकून तो मुलगा अजिबात विचलित झाला नाही आणि शांतपणे आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्ही काळजी करू नका. फक्त एक काम करा. राजाला म्हणा, तुम्ही माझ्या मुलाचे शिष्य व्हा आणि त्याच्या आज्ञेप्रमाणे वागा, तुम्हाला तो मुक्तीसाठी मदत करील. राजपंडिताला वाटले की मुलगा त्यांना वाचवण्यासाठी काहीतरी योजना आखत आहे. पंडिताला समोर मृत्यू दिसत होता. मुलाच्या म्हणणे ऐकण्याशिवाय पर्यायही नव्हता. म्हणून तो त्याच्या म्हणण्याप्रमाणे मुलाला राजाकडे घेऊन गेला आणि आपल्या मुलाच्या प्रस्तावाबद्दल राजाला सांगितले. राजाने होकार दिला आणि दुसऱ्या दिवशी राजपंडिती आपल्या मुलासह दरबारात आला. सर्व बंधनांतून मुक्त होण्यासाठी राजाने राजपंडिताच्या पुत्राचा गुरु म्हणून स्वीकार केला आणि त्याचे शिष्यत्व अंगीकरून त्याच्या निरूपणाची वाट पाहत त्याच्या पायाजवळ नम्रतेने बसला.
त्या दिवशी पंडिताचा पुत्र राजाला कसा मुक्त करतो हे पाहण्यासाठी दरबारात गर्दी झाली होती आणि सर्वांच्या नजरा राजा आणि त्याच्या त्या तरुण गुरुवर खेळल्या होत्या. सर्वांना उत्सुकता लागली होती. राजपंडिताच्या मुलाने राजाला खूप मजबूत दोरखंड आणायला सांगितल्यावर सर्वांनाच आश्चर्य वाटले. आपला मुलगा काय मूर्खपणा करतोय या विचाराने राजपंडित खूप अस्वस्थ झाले. तो घाबरले आणि त्याला प्रश्न पडला की आपला मुलगा कोणाला दोरीने बांधेल. दस्तूरखुद्द राजालाच तर बांधणार नाही ना? विचार करून करून डोके ठणकायला लागले. दोरखंड आणला गेला आणि लगेच पंडिताच्या त्याच्या पुत्राने आज्ञा केली, राजाला त्या खांबाला बांधावे. राजाला थोडा क्रोध आला, पण तो त्याच्या वचनाला बांधील होता म्हणून त्याने खांबाला बांधून घेण्याचे मान्य केले. यानंतर मुलाने आदेश दिला की माझ्या वडिलांनाही दुसऱ्या खांबाला बांधावे. त्यामुळे आता खुद्द राजपंडितही बांधले गेले होते. आता तर राजपंडित खूप अस्वस्थ झाले. ते मनातल्या मनात आपल्या मुलाला दोष देऊ लागले आणि त्याला शिक्षा करण्याचा विचार करू लागले. तेवढ्यात मुलाचे शब्द त्यांच्या कानावर पडले. आता बाबा, तुम्ही राजेश्रींना सोडवा. यावर पंडित खूप चिडले आणि रागाने पुत्रावर ओरडले, मूर्खा, मी स्वत बद्ध आहे हे तुला दिसत नाही का? जो माणूस स्वत बद्ध आहे तो दुसऱ्या माणसाची बंधने सोडू शकतो का? हे अशक्य काम आहे हे तुला समजत नाही का? आपल्या तरुण राजाला उद्देशून राजा शांत आणि आदरयुक्त स्वरात म्हणाला, मी समजलो गुरुवर. जो स्वतःच सांसारिक बंधनात बद्ध आहे, सांसारिक मायेने मोहित झालेला आहे, तो दुसऱ्याला कसा मुक्त करू शकेल? ज्यांनी परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे जगाचा त्याग केला आहे आणि मायामोहाच्या पलीकडे गेलेले आहे, ज्यांना स्वातंत्र्य प्राप्त झाले आहे, फक्त तेच दुसऱ्या मनुष्याला मुक्तीचा मार्ग सांगू शकतात. या आध्यात्मिक कथेचे तात्पर्य असे की जर तुम्हा सर्वांना या संसार सागरातून मुक्ती मिळवायची असेल तर अशा गुरुचा शोध घ्या जो सर्व मोहातून मुक्त झालेला आहे, ज्याच्या ठिकाणी अहंता ममता नाही, काम क्रोध हे सर्व सहा दोष ज्याने नष्ट करून टाकले आहेत, जो सत्य परमेश्वर चिंतनात घडलेला असतो, जो फक्त देवाच्याच आज्ञेप्रमाणे वागतो, भगवंताच्या भक्तीच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो, असा गुरुच आपल्याला मुक्तीचा मार्ग सांगू शकतो. आणि भगवंताची प्राप्ती होण्यासाठी अशा गुरुची आज्ञा पाळावीच लागेल.
जो अशा महान गुरुची आज्ञा पाळतो आणि त्यांनी दिलेल्या मार्गावर चालतो, तोच हा भवसागर पार करू शकेल. गुरु कसा असावा यावर एका अन्य कवीने म्हटलेले आहे, शिष्यासी नलविती साधन न करविती देहगमन, ऐसे गुरु अडक्याचे तीन मिळाले तरी टाकावे. जे गुरु शिष्याकरवी अस्तिप्रीचे अनुष्ठान करवून घेत नाही, अटन विचन भिक्षा भोजनाचे ज्ञान शिकवत नाही, असे गुरु अडक्याचे तीन मिळाले तरी त्यांना गुरु करू नये. म्हणून पाणी पिओ छान के, गुरु करो पहचान के. जय श्री कृष्ण.